दापोली तालुका तसंच खेड तालुका या दोन तालुक्यांना जोडणारा जो मुख्य मार्ग आहे दापोली खेड रस्ता, त्या दापोली खेड रस्त्याची आजची जी अवस्था बघितली तर देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन सुद्धा आज या रस्त्यांची आणि या देशाची काय अवस्था आहे ही दापोली खेड रस्त्याच्या आपल्या या उदाहरणावरून आपल्याला सांगता येईल. जो दापोली तालुक्याला आणि खेड तालुक्याला जोडणारा जो रस्ता आहे, ज्या रस्त्यावरून दररोज हजारो लोक, मग ते विद्यार्थी असतील, त्या ठिकाणी कामाला रोजगाराला येणारे ती लोक असतील, ती लोक या रस्त्याने प्रवास करत असतात. दापोली तालुक्यामध्ये एखादा जर रुग्ण आला, एखाद्या माणसाला जर अटॅक आला तर त्याला हॉस्पिटलसाठी डेरवण नाही तर मिरज सारख्या ठिकाणी या ठिकाणी ह्याच रस्त्यावरून जाय- जावं लागतं. परंतु आज हा रस्ता गेली वर्षभर या रस्त्याचं काम सुरू असून हा रस्ता आज देखील या रस्त्याची अवस्था काय तुम्ही बघताय. हा एखादा पेशंट जर दापोलीचा या ठिकाणी जर खेडला न्यायचा असेल किंवा डेरवण किंवा जर मा- आपल्या मिरजला न्यायचा असेल तर त्या ठिकाणी त्या पेशंटचा, त्या रुग्णाचा जीव गेल्याशिवाय तो माणूस त्या ठिकाणी पलीकडून जाऊ शकत नाही, अशी अवस्था या खेड रस्त्याची आहे. दुर्दैवानं या ठिकाणी बीएमसीचे अधिकारी देखील या ठेकेदाराला पाठीशी घालतायत. कलेक्टरनी, जिल्हा प्रशासनाने त्याला या ठिकाणी नोटीस दिले, अनेक वारंवार त्याला पत्र देऊन देखील कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी हा रस्ता पूर्ण केला नाही. त्याचं तात्पर्य असं की आज दापोली खेड रस्ता आज बंद झालाय. उद्या एखाद्या पेशंटला जर त्या ठिकाणी न्यायचं असेल तर त्याला पंधरा ते वीस किलोमीटरचा फेरफटका मारून त्याला त्या ठिकाणी जावं लागेल. त्याच्यामध्ये जर त्याचा जीव गेला, एखाद्या विद्यार्थ्याला शाळेत जायला जर अडचण येत असेल आणि तो एखाद्या चुकीच्या मार्गाने गेला आणि त्याच्या जीवाला जर काही जीवितहानी झाली तर त्या ठिकाणी संपूर्ण बीएससी बीएमसी प्रशासन, हा ठेकेदार त्याला गो- त्या ठिकाणी जबाबदार असेल. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी प्रशासनाला इशारा इशारा देऊ इच्छितो, येत्या काही दिवसामध्ये हा जर रस्ता सुरू झाला नाही तर या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडलं जाईल. या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि जे जे या कामाबद्दल जे जबाबदार आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. कारण जे नुकसान हो- अतोनात होणार आहे, शाळेतल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं होणार आहे, येणाऱ्या हॉस्पिटलमधून येणाऱ्या पेशंटचं होणार आहे आणि येणाऱ्या नागरिकांचं, त्यांना जो हा जो त्रास होतोय या सर्व जबाबदार हे प्रशासन आहे. येत्या काही दिवसात इथं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, म्हणजे होईल ते होईल, गुन्हे दाखल करा, परंतु या ठिकाणी जे अधिकारी आहेत, जे बीएमसीचे अधिकारी आणि ठेकेदार, त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची कारवाई आहे.
हमको नुकसान चाहिए.
आणि या ठिकाणी जे गावातली लोक आहेत, जे फिरूज गावातली लोक आहेत, या पुलाच्या बाजूला ज्यांची बागायत आहे, ज्यांच्या शेती आहेत, त्यांच्या घरामध्येच पाणी घुसलंय, या सर्व लोकांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणी देखील स्थानिक लोकांची आहे. पण या ठिकाणी जर प्रशासनाला जाग आली नाही तर तीव्र आंदोलन या ठिकाणी पक्षाच्या वतीनं छेडण्यात येईल, याचं देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.